शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी पुन्हा एकदा अत्यंत वादग्रस्त विधान केलं सात बारा कोरा करा शेतकऱ्यांची कर्जमाफी शेतमालाला हमी भाव दिव्यांगांना सहा हजार महिना मानधन तसेच मेंढपाळ आणि मच्छीमारांच्या न्याय हक्कांसाठी माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांच्या नेतृत्वात माहेलगार आंदोलन पुकारले आहे या आंदोलनाला रविकांत तुपकर यांनी पाठिंबा दिला आंदोलकांशी संवाद साधताना तुपकर म्हणाले की बच्चू भाऊंनी आमदाराला कापण्यास सांगितले होते मी त्याच्या पुढे जाऊन सांगतो दोन चार मंत्र्याला कापा पण आता मागे हटायचं नाही रविकांत तुपकर यांनी फडणवीस सरकारला चांगलंच धुतलं नेमकं का घडले काय ते सविस्तर पहा त्यापूर्वी चॅनेल वर नवीन असाल तर चॅनलला ला सबस्क्राईब करून बेलोन क्लिक करा सरकारचं नाक दाबल्याशिवाय सरकार तोंड उघडत नाही ही गोष्ट लक्षात ठेवाशिवाय त्याची माय त्याला दूध पाजत नाही मी सुद्धा चळवळीमध्ये गेल्या बावीस वर्षापासून काम करतो हे काय सांगत बावन फुळे साहेब हे आले नाही ते चर्चेला आले नाही आम्ही चर्चा ठेवली होती अरे एक वर्ष झालं विधानसभेची निवडणूक होऊन तेलावर कमी आणि डीओसीच्या निर्यातीवर जास्त अवलंबून असतो डीओसी म्हणजे सोयाबीन चार वर्षापूर्वी तेवीस लाख मेट्रिक टन सोयाबीन निर्यात झाली म्हणून सोयाबीन आपली आठ हजारावर गेली होती त्याच्यानंतर सोयाबीन निर्यात झाली नाही या देशामध्ये शंभर ते सव्वाशे लाख मेट्रिक टन सोयाबीन दरवर्षी तयार होत कापूस आयात करण्यापेक्षा कापूस निर्यात करा ही सुद्धा आमची मागणी आहे कापसाच्या काठी निर्यात करा आणि कर्जमुक्ती हा आमचा नैतिक अधिकार आहे अरे हराम खोरां तुमच्या धोरणामुळे आमच्यावर कर्ज झालंय मुळे आमच्यावर कर्ज झालेलं नाहीये सोयाबीन मध्ये लुटलं कापसात लुटलं उसात लुटलं आमच्या पिकावर तुम्ही दरोडा घातलाय म्हणून आम्ही कर्जबाजारी झालोय तो आमचा नैतिक अधिकार आहे आज खेड्यापाड्यामध्ये अशी परिस्थिती आहे की शेतकऱ्याच्या पोराला कोण पोरगी सुद्धा द्यायला तयार नाही या बिना लग्नावाल्यांची जरी संघटना केली तरी महाराष्ट्रातली नंबर एक ची संघटना आपली होऊ शकते एका एका गावात शंभर शंभर बिना लग्नाचे तुम्हाला साहेबाची शरद जोशी साहेबांनी घोषणा दिली साहेबाची पोरगी काय म्हणती शेतकरी नवरा शेतकऱ्याची पोरगी काय म्हणती शेतकरी नवरा नाही म्हणती तुमच्या सोयाबीनला भाव नाही तुमच्या कापसाला भाव नाही म्हणून तुमची ही भावांना अवस्था आहे चांगली सुंदर पोरगी असली तर नोकरीवाल्याला जाती नाकारड्यानं ना बरी असली रंगान सावळी असली दुकानदाराला व्यापाऱ्याला जाती आणि तीन नंबर राहिलाशाला गाळा आम्हाला म्हणजे बी बिमरकुड पोरगी मरकुडी नवरा बी मरकुडा आणि त्याचं लेख अशी आपली अवस्था आहे लक्षात ठेवा आपला खेड्यातला पोरगा कोणतं तरी दिल्लीला गेलं आणि त्यांनी जॅकिट घालून जाऊन सांगितलं मग बंबई शाळा अरे तू गालफड सांगते तू अमरावतीतून आला का बुलढाण्यातून आला ही आमची अवस्था आहे ही अवस्था बदलायची असेल तर आपल्याला आर्थिकदृष्ट्या देशात कोणतंच बहुमत मोठं नाही ही गोष्ट लक्षात ठेवा का शेतकरी हे आमचं बहुमत आहे आणि तुम्ही काय म्हणता अरे नेपाळमध्ये जसं मंत्र्याला तुडू तुडू हाणलं नापाळचे मंत्रीमिंत्री देश सोडून पळून गेले लक्षात ठेवा मी तर बच्चू भाऊ म्हणेल नागपूर नंतर जर आपल्याशी सरकार नीट वागणार तर या सरकारच्या उरावर बसावं लागेल माझ्यावर शंभर पोलीस केसेस आहेत तुम्ही म्हणशाल काय खिसे बिसे कापतो काय लोकायचे नाही जो जो घडी मस्ती आला जो जो माझावर आला त्याचा त्याचा माज उतरवण्याचं काम अत्यंत प्रामाणिकपणे गेल्या बावीस वर्षापासून आम्ही पोलिसाच्या बंदुकीच्या गोळ्या कमी पडतील पण नागपूरमध्ये आमच्या छात्या कमी पडणार नाही ही गोष्ट लक्षात आम्ही मरायला आलेलो आहे आम्ही आत्महत्या करून मरणार नाही मरता हो क्या नाही करता अरे आम्ही तसेच मरायला आलेलो आहे आम्ही असे मरणार नाही तुमच्यासारखे घेत घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही लक्षात आणि आम्ही काही फक्त बोलवत लोक नाही जो बोलता करता वाले आम्ही लोक आहेत ठेवा मी महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांना धन्यवाद देतो की लोक म्हणायचे की शेतकऱ्याचं मजबूत संघटन होऊ शकत नाही पण आज तुम्ही महाराष्ट्राला दाखवून कि की शेतकरी सुद्धा एका झेंड्याखाली एकत्र येऊ शकतो पक्षाचे झेंडे बाजूला ठेवू आणि शेतकरी म्हणून एकत्र येऊ हा नारा मध्ये आपल्याला द्यायचा आहे आता इथून पुढे आत्महत्या करायची नाही इथून पुढे किती संकट आलं तरी मरायचं नाही जसं बच्चू सांगितलं आमदाराला कापा मी त्याच्या पुढे जाऊन सांगतो दोन चार मंत्र्याला कापा पण आता माग हटायचं नाही आणि मरायचं तर अजिबात नाही गोष्ट लक्षात ठेवा आपल्याला रोजच इथं भाषण करायची आहेत असं वाटतय मला यांच्या सगळ्यांच्या अंदाजावरून तर आता सगळंच आज बोललो तर उद्या काय बोलायचं थोडं थोडं शिल्लक ठेवू बाकीचेही नेते बोलणार आहेत तुम्हाला सगळ्यांना सांगतो युद्ध आणि लढाई करताना नेत्याचा आदेश शिरसावंद असतो जे काही सगळे आपले नेते इथं जमलेले आहेत यांचा जो आदेश आपल्याला येईल त्या आदेशाचं पालन आपल्याला करायचं आहे तसे घरी काय आपल्याला काम आहे का काहीच काम नाही आणि बरेच जण तर काहून कतरून इथं आलेले आहेत बरोबर आहे नाही घरी बायकोला फोन करून सांगा आलो तर कर्जमुक्ती घेऊन येईल नाही तर वापस येणार नाही सगळ्यांना धन्यवाद देतो बच्चू भाऊंनी महाराष्ट्रावर फिरून शेतकऱ्यांमध्ये जागृती केली इथे जमलेल्या प्रत्येकाने हातभार लावला या चळवळीला आणि एवढी मोठी ताकद तयार झाली ही एकजूट झालेली वज्रमुठ भावांना मुडू देऊ नका आज दुपारी मी बच्चू भाऊ सोबत एका ट्रॅक्टर मध्ये त्यांच्या ट्रॅक्टर मध्ये होतो वर्धा जिल्ह्यामध्ये एक आमची फाट्या साडीतली महिला आली आणि बच्चू भाऊंच्या जवळ जाऊन त्या महिलेने सांगितलं त्या महिलेने आपला पदराचा तुकडा फाडला आणि या बच्चू भाऊच्या हातामध्ये हे कपन हिरव्या रंगाचं बांधून सांगितलं बच्चूभाऊ माझी तुम्हाला शपथ आहे कर्जमुक्ती घेतल्याशिवाय वापस यायचं नाही हे वचन साडीचं फडका बांधून दिला हातामध्ये लक्षात ठेवा माझ्या डोळ्यात पाणी आलं भाऊच्या डोळ्यात पाणी आलं ही काही साधी सोपी गोष्ट नाही त्यामुळं आहे त्या परिस्थितीमध्ये जस आपलं सैन्य इंग्रजांच्या विरोधामध्ये लढलं लक्षात ठेवा ठेवा यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून क्लिक करा तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तसंच ते मराठी या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा धन्यवाद